Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांगडा Fish Fry कसं बनवायचं आहे ते सुद्धा वरचं जे कवर असतं ते बऱ्याचदा निघून पडतं तेलामध्ये, तर ते निघून पडू नये, अगदी शेवटपर्यंत हे कवर राहावं, शिवाय अजिबात तेलकट होऊ नये मासा, अशा अतिशय महत्त्वाच्या टिप्ससहित एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हा Bangda Fry कसा घरच्या घरी बनवायचा आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप महत्त्वाच्या आणि छोट्या छोट्या अशा टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तर सुरुवातीला मी तुम्हाला दाखवते, सध्या मी गोव्यामध्ये आहे आणि हे गोव्याचं म्हापसा मार्केट आहे. तर या ठिकाणी भरपूर प्रकारचे मासे तुम्हाला पाहायला मिळतील आणि खूप स्वस्त असतात इथे मासे. थोडक्यात तुम्हाला अगदी काही सेकंदात हे मार्केट तुम्हाला दाखवते. तुम्ही फक्त किती वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतात पाहू शकाल. या ठिकाणी पाहू शकता शिंपले आहेत, शिंपल्यातले सुद्धा मासे खूप छान आहेत. किंगफिश आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, सर्व प्रकारचे अगदी नाना तऱ्हेचे इथे मिळतात. मी या ठिकाणी हा बांगडा मासा घेतलेला आहे. हा लगेच इथं बाहेर आपल्याला स्वच्छ करून देतात. तर आपण अशा प्रकारे पाहू शकता, मी हे बांगडा घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकाल का एवढे बारा पीस मला हे बांगड्याचे किती रुपयाला मिळाले माहिती आहे का? फक्त शंभर रुपयाला एवढा बांगडा मला मिळालेला आहे. म्हणजे इतके स्वस्त आणि खूप व्हरायटीचे मासे इथे भेटतात. तर अशा प्रकारचा हा बांगडा मी घरी आणलेला आहे, त्यांच्याकडूनच साफ करून घेतलेला आहे. आणि आता भरपूर पाण्याने एक दोन वेळा स्वच्छ असा हा धुवून घ्यायचा आहे. आतून बाहेरून व्यवस्थित हा धुवून घेतलेला आहे. वरचेवर असं थोडं पाणी बदलून हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दोन प्रकार दाखवणार आहे. म्हणजे अतिशय अतिशय कमी तेलामध्ये हा फ्राय पण करायचा आहे, शिवाय ग्रेव्हीमधला सुद्धा कसा बनवायचा आहे बांगडा हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता या मा-, माशांना आपण असे थोडे कट मारून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुरीने मारू शकता किंवा असे वेळीच्या साहाय्याने जे धारदार असेल त्याच्या ह्याने व्यवस्थित असे कट मारून घ्यायचे. यामुळे आपण जो मसाला बनवणार आहोत हा व्यवस्थित आतपर्यंत मुरला जातो. तर सर्व माशांना असे कट मारून घेतलेले आहेत.
आता या ठिकाणी गोव्यामध्ये ना सर्रास सर्वजण मासे बनवण्यासाठी आगळ वापरतात. आगळ म्हणजे कोकम भिजत घालायचं आणि त्याचं पाणी वापरतात. तर आता या ठिकाणी मी आगळ वापरलेलं नाही, तर या ठिकाणी लिंबू वापरलेला आहे. तुम्ही दोन्हीपैकी काही वापरू शकता, कोकम वापरू शकता किंवा लिंबू वापरला तरी चालू शकेल. तर सुरुवातीला आपण असा हा लिंबू सर्व माशांना असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. लिंबूमध्ये पण असा भरपूर रस आहे, त्यामुळे मी अर्धाच लिंबू घेतलेला आहे, मोठा आहे लिंबू. अशा प्रकारे सर्व माशांना आता हे लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे आगळ असेल कोकमचं तर ते तुम्ही लावलं तरी चालेल. आता यानंतर आपण यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ दोन्ही टाकायचं आहे. म्हणजे हळद आणि मीठ सोबतच टाकून आपण हे व्यवस्थित याला सर्व माशांना लावून घ्यायचं आहे. मीठ हे आपल्या टेस्टनुसार थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण माशांना ऑलरेडी मीठ थोडं असतं. हे फ्रेश ताजे मासे आहेत इथे मिळालेले आहेत. आता हे दोन्ही आपण व्यवस्थित आता ह्या माशांना लावून घ्यायचं आहे. हळद थोडीशी जास्त टाकलेली आहे मी. चिरा पाडल्यामुळं सर्व मसाले असे आतपर्यंत जातात. आता सर्व माशा माशांना लावून हे मॅरिनेट होण्यासाठी एक पंधरा कमीत कमी पंधरा मिनटं तरी तुम्ही हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाच्या टिप्स मी मध्ये मध्ये व्हिडिओच्या दिलेल्या आहेत. कारण बरेच जण रवा वापरून सुद्धा हे मासे फ्राय करतात, तर रवा या ठिकाणी मी अजिबात वापरलेला नाही. त्याऐवजी दुसरा घटक आपण वापरायचा आहे, जेणेकरून अजिबात आपला मसाला तेलामध्ये निघणार नाही. आता या ठिकाणी मी थोडीशी चिंच होती माझ्याकडे, ती चिंच भिजत घातलेली आहे. एक छोटे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅ कांदे चिरून घेतलेले आहेत, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, थोडेसे कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. आता या ठिकाणी अशा दोन प्लेट घेतलेल्या आहेत. यामध्ये एका प्लेटमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, या दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा थोडंसं लाल तिखट, हळद, आलं लसूण पेस्ट आणि गरम मसाला टाकायचा आहे. मी हा मालवणीच गरम मसाला वापरलेला आहे. तुम्ही मालवणी फिश मसाला वापरला तर अतिशय उत्तम, तो सुद्धा खूप टेस्टी लागतो.
जर मालवणी मसाला तुमच्याकडे नसेल तर रेग्युलरचा आपण जो घरामध्ये गरम मसाला वापरतो तो वापरला तरी चालेल. आता बरेच जण या तांदळाच्या पिठामध्ये रवा मिक्स करतात, परंतु या ठिकाणी मी रवा मिक्स केलेला नाही, तर हे सुकं खोबरं थोडंसं भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता किंवा असं सुकं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालेल. अप्रतिम टेस्टी आपला हा मासा तयार होतो. थोडंसं मीठ टाकायचं आहे वरच्या कवरिंगसाठी पण आणि आतील या मसाल्यासाठी सुद्धा थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता ही जी चिंच भिजत घातली होती याचा असं आपण गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे ती लगेच भिजलेली आहे. तर याचं पाणी, हे चिंचेचं पाणी आपण या मसाल्यामध्ये टाकायचं आहे, वरच्या कवरमध्ये नाही तर या मसाल्यामध्ये आपण टाकायचं आहे. आणि आता हा मसाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं वाटलं तर तुम्ही आणखी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि पेस्ट बनवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला माशांना व्यवस्थित लावता येईल. या ठिकाणी आपली पेस्ट आता तयार झालेली आहे. आपला मासा पण व्यवस्थित मॅरिनेट झालेला आहे. आता आपण हा माशांना लावून घेऊयात. आता या ठिकाणी हा मसाला लावताना सुद्धा आपण या माशाला जे कट मारलेले आहेत ना, यामध्ये आतपर्यंत सुद्धा हा मसाला भरायचा आहे. म्हणजे या कटमधून आत सुद्धा मसाला भरायचा, म्हणजे जे आतील सुद्धा जो भाग आहे माशाचा तो टेस्टी लागतो. बऱ्याचदा आपण वरचेवर मसाला लावला तर जे वर कवर करतो ते तेलामध्ये निघून जातं आणि मसाला काहीच राहत नाही माशांना. त्यामुळे या ठिकाणी महत्त्वाची ट्रिक अशी वापरायची आहे की जे कट मारलेले आहे त्यामध्ये आतमध्ये सुद्धा आपण हा मसाला घालायचा आहे, दाबून असा भरायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आता सर्व माशांना हा मसाला लावून घ्यायचा आहे. सर्व माशांना मसाला लावून घेतलेला आहे. पुन्हा तुम्ही एक पाच ते दहा मिनटं जरी असंच ठेवून दिलं तरी चालेल. पुन्हा पाच ते दहा मिनिटांनंतर आपण आता या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची अतिशय टिप महत्त्वाची सांगणार आहे. तर या ठिकाणी आपण हे मसाला लावलेले मासे या आपण जे तांदळाचं पीठ आणि खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे याला असं लावत असताना एकदम प्रेशर म्हणजे दाब द्यायचा नाही. बरेच जण काय करतात, हा मासा ठेवतात आणि वरून हाताने आणखी दाबून दाबून ते पीठ बसवतात, तर तसं करायचं नाही. एकदम हलके हलकेच हे बुडवायचं आहे, फक्त या ह्याच्यामध्ये बुडवून वरती लगेच काढायचं आहे. म्हणजे दा जास्त दाबून पीठ न लावता जेवढं याला स्वतःहून बसेल एवढंच पीठ आपण या तांदळाचं याला लावायचं आहे आणि सर्व माशांना लावून हे असं ठेवायचं आहे. आपण लगेच पिठामध्ये बुडवलं आणि लगेच तेलात टाकलं तरीसुद्धा याचं ते जे पीठ आहे वरचं कवर आहे हे तेलामध्ये निघून जातं. तर अशा प्रकारे आता हे सर्व पीस आपण या तांदळाच्या पिठामध्ये घोळून घेतलेले आहेत. आता हा जो मसाला शिल्लक राहिलेला आहे प्लेटमध्ये, तर तो सुद्धा आपण ठेवायचा आहे, कारण आपल्याला तो नंतर ग्रेव्हीसाठी उपयोगाला येणार आहे. आता आपण हे मासे फ्राय करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय कमी तेल मी घेतलेलं आहे, पूर्ण पॅनला असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी लोखंडी पसरट तवा वापरला तर अतिशय उत्तम, त्यामध्ये तर अतिशय छान असे फ्राय होतात. तर या ठिकाणी माझ्याकडं आत्ता सध्या नाही येतो तवा, म्हणून या ठिकाणी मी पॅनमध्येच हे फ्राय करत आहे. आता या ठिकाणी सुद्धा अतिशय महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे. अतिशय कमी तेलामध्ये परंतु अगदी डीप फ्राय केल्यासारखे कुरकुरीत मासे बनवण्यासाठी आपण असं वरून थोडं थोडं तेल चमच्याच्या सहाय्याने सोडायचं आहे. म्हणजे एकदम जास्त तेल टाकून या जास्त तेलामध्ये हे मासे फ्राय न करता आधी सुरुवातीला थोडं थोडं तेल टाकायचं आहे आणि आलटून पलटून या माशांच्या वरती थोडं थोडं वरून तेल टाकायचं आहे आणि असं आपण हे थोड्या थोड्या वेळानं पलटून घ्यायचे आहेत मासे आणि एकदम मंद आचेवरती गॅस ठेवायचा आहे. आता दुसरी आणखी एक महत्त्वाची ट्रिक म्हणजे जो मसाला आपला या तेलामध्ये उतरला जातो तर तो एकदम थंड तेल असतं. बरेच जण तेल जास्त घालतात आणि अजून तेल थंड आहे तोपर्यंत त्याच्यात मासे सोडले जातात. तर थंड तेलामध्ये मासे सोडले तरीसुद्धा लगेच त्याचं आवरण जे आहे ते तेलामध्ये निघून जातं वरच्यावर. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अजिबात आपला मसाला हललेला नाही. तर जसाच्या तसा अगदी माशांना चिटकून बसलेला आहे आणि तेल तर अजिबात जास्त वापरलेलं नाही. तर अधूनमधून हे मासे पलटत राहायचं आहे आणि वरूनच तेल सोडायचं आहे. मग एकदम मंद आचेवरती छान असे आपले हे खरपूस होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे आहेत. आता दुसरी गोष्ट, आपले भाजून झाले तर की लगेच खायला पण घ्यायचे नाहीत, थोडा वेळ त्यांना तसेच ठेवायचे आहेत, अगदी पाच दहा मिनटं नंतर खाण्यासाठी घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत असे होतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व मासे आता हे फ्राय करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व मासे फ्राय करून झालेले आहेत. पाहू शकता अगदी कणभर सुद्धा मसाला आपला तेलामध्ये पडलेला नाही. आता यासाठी आपण ग्रेव्ही जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असेच खाऊ शकता, परंतु बऱ्याचदा आपल्याला भातासोबत हे खायचं असतं, त्यासाठी ग्रेव्ही बनवून घेऊया. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडेसे जिरे टाकायचे आहेत, कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, हिरवी मिरची कट करून घेतलेली टाकायची आहे आणि आपण बारीक चिरून घेतलेला कांदा हा सुद्धा यामध्ये छान असा आता सोनेरी रंगावर परतवून घ्यायचा आहे. थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकायची आहे.
व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. आता आपला कांदा बऱ्यापैकी छान भाजलेला आहे. यामध्ये लगेच आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि हे टोमॅटोसुद्धा आपण छान असा आता हे भाजून घ्यायचं आहे. आता नेहमीप्रमाणेच टोमॅटो टाकलं की मीठ लगेच टाकायचं, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित भाजलं जातं आणि पटकन भाजलं जातं. तर आता आपण माशांना पण मीठ लावलेलं आहे, मसाल्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. फक्त आता या कांदा आणि टोमॅटोसाठी आपल्याला थोडंसं मीठ यामध्ये टाकायचं आहे. आणि अगदी छान व्यवस्थित हा का तुम्ही या ठिकाणी मिक्सरमधून कांदा टोमॅटो बारीक करून घेतलं तरीसुद्धा पेस्ट छान बनवून घेतली तरीसुद्धा चालेल, किंवा आहे असंच जरी आपण छान व्यवस्थित भाजलं गेलं तरीसुद्धा चालू शकतं. तर हा मसाला आपला कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. या ठिकाणी थोडेसे मसाले आता ॲड करूया. थोडीशी हळद पावडर टाकायची आहे. थोडासा या ठिकाणी मालवणी गरम मसाला टाकलेला आहे. फिश मसाला असेल तर तो तुम्ही फिश मसाला टाकू शकता. थोडंसं बारीक किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. थोडीशी तिळाची पावडर टाकलेली आहे. तीळ भाजून त्याची पावडर बनवून ती टाकलेली आहे. या ठिकाणी कोणताही ओला मसाला वापरलेला नाही. हा घरगुती चटणी आपली जी असते ला तिखट मसाला, तो घरगुती तिखट मसाला वापरलेला आहे. आणि आता छान असं हे परतवून घ्यायचं आहे. आता आपण जो माशांना लावून मसाला शिल्लक राहिलेला असतो तो मसालासुद्धा आपण यामध्ये ॲड करायचा आहे. आणि पाणी नेहमी गरम वापरायचं आहे. चिंचेचा कोळ घालायचा आहे जो आपण मगाशी शिल्लक राहिला होता तो. आणि मसाला घातल्यानंतर यामध्ये सुद्धा आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी यामध्ये ओतायचं आहे. आता जेवढ्या प्रमाणात आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तेवढ्या प्रमाणात आपण हे पाणी घालायचं आहे. अशी ग्रेव्ही बनवल्यामुळं आपण फक्त भात मासे खाऊ शकतो किंवा या चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर कशाबरोबरही आपण ही ग्रेव्ही खूप टेस्टी लागते. ही ग्रेव्ही बनवल्यामुळं ना माशांचा अर्कसुद्धा या ग्रेव्हीमध्ये उतरतो आणि ग्रेव्ही एकदम छान टेस्टी लागते. आता मध्यम आचेवरती एक पाच ते दहा मिनटं छान अशी ही ग्रेव्ही आधी सुरुवातीला शिजवून घ्यायची आहे. वा मस्त पाहू शकता छान शिजलेली आहे, ग्रेव्ही तयार झालेली आहे. वाससुद्धा एकदम खमंग असा सुटलेला आहे.
तर आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाहिजे आहे तेवढी दाटसर ठेवायची आहे आणि व्यवस्थित मसाला शिजला गेला की आता आपण यामध्ये जे फ्राय केलेले मासे होते हे यामध्ये सोडायचे आहेत. आता मासे सोडल्यानंतर मात्र जास्त वेळ आपण हे मासे ग्रेव्हीत शिजवत बसायचं नाही, कारण ग्रेव्ही आपली ऑलरेडी छान शिजलेली आहे. तर थोडे मासे आपण फ्राय केलेले तसेच ठेवायचे आहेत कुरकुरीत खाण्यासाठी आणि थोडेसे आपण या ग्रेव्हीमध्ये ठेवायचे आहेत. आता हे व्यवस्थित आणखी पलटून घ्यायचे आहेत. आपण छान असे कुरकुरीत भाजल्यामुळं हे फुटत वगैरे नाहीत ग्रेव्हीमध्ये, अगदी आहे जसेच्या तसे राहतात, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि आता थोडीशी वाफ आली की आपण यामध्ये वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता भाताबरोबर आपल्याला खाण्यासाठी ही बांगडा फिशची थाळी तयार आहे.